शेतकरी मित्रांनो नमस्कार. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे देशातील आघाडीचं कृषी विद्यापीठ आहे. येथील वैज्ञानिक सतत शेतकऱ्यांसाठी नवनवीन तंत्रज्ञान आणि जैविक उपाय विकसित करत असतात. त्यांच्या याच प्रयत्नातून आलेले एक प्रभावी उत्पादन म्हणजे फुले सुपर बायोमिक्स. बायोमिक्स हे उपयुक्त बुरशी आणि उपयुक्त जीवाणूंचं मिश्रण आहे. यामध्ये ट्रायकोडर्मा, मेटारायझियम, पॅसेलोमायसिस यासारख्या मित्र बुरशी आहेत. तसेच Pseudomonas fluorescens, Bacillus subtilis, Azotobacter, Rhizobium सारखे जीवाणू एकत्र आहेत. यामुळे आज शेतकरी मित्रांना वेगवेगळ्या ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि इतर उत्पादन खरेदी करण्याची गरज नाही. बायोमिक्स विशेष करून मातीजन्य रोगांवरती प्रभावीपणे काम करते. यामध्ये फ्युजेरियम विल्ट, कॉलर रॉट, मूळकूज, कंदकूज आणि ज्या शेतकरी मित्रांनी बायोमिक्सचा वापर प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून केला त्यांना याचा फायदा नक्कीच झालेला दिसून येत आहे. बायोमिक्सचा सातत्याने वापर आपण आपल्या जमिनीत केल्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते, मायक्रोब्सचे प्रमाण वाढते, रासायनिक खतांचा वापर कमी होतो, आपली पिके निरोगी, सशक्त आणि प्रतिकारक्षम बनतात आणि यामुळे अर्थातच आपली उत्पादक क्षमता वाढते. द्रव स्वरूपातील बायोमिक्सचा CFU count जर आपण बघितला तर तोही खूप चांगल्या प्रमाणात आहे. बायोमिक्सचा वापर आपण टरबूज, खरबूज, पेरू, डाळिंब, मोसंबी, पपई, केळी, ऊस, टोमॅटो, कांदा, मिरची, वांगे, भुईमूग, सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा, हळद आणि आले व भाजीपाला पिकांसाठी करू शकतो. बायोमिक्सचा वापर आपण आळवणीद्वारे आणि फवारणीद्वारे दोन्ही पद्धतीने करू शकतो. बायोमिक्स वापरण्याची पद्धत आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. सर्व शेतकरी मित्रांना मी विनंती करतो, जर आपल्याला बायोमिक्स घरपोच हवे असेल तर Faarmers_Choice या ॲपचा वापर करून आपण बायोमिक्स घरबसल्या मिळवू शकता.
मी प्रमोद भानुदास गुजर व हे बाबासाहेब नेवसे, आम्ही नायगाव येथून राहुरी कृषी विद्यापीठात आलेलो आहोत. सुपर बायोमिक्स ह्या केंद्राला व्हिजिट दिल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की यांनी जे तयार केलेलं बायोमिक्स आहे त्याच्यात 11 घटक असून 11च आहेत ना सगळे मिळून, हां, तर त्याचे रिझल्ट्स चांगले मिळतील आणि त्यांची तयार करायची प्रोसिजर खूपच छान वाटली.
हो, बरोबर. बरोबर.
आणि आता याचे रिझल्ट्स आम्हाला भविष्यात मिळाल्यावर आम्ही त्यांना तसं कळवू. आणि आम्हाला असं वाटतं की त्यांचं जे का आणि ज्या पाटील साहेबांनी यांनी आम्हाला जी माहिती दिली ती खूपच चांगल्या प्रकारे मिळालेली आहे. त्यामुळं भविष्यात आम्हाला या गोष्टीचा उपयोग होईल असं आम्हाला आत्ता तरी प्रथमदर्शनीय वाटतं.
नमस्कार, तुमचं नाव काय?
राजेंद्र नामदेव पवार, पिंपरी अवघड.
गाव? बरं, तुम्ही आपलं बायोमिक्स कधी वापरलं होतं याच्या आधी?
एक 15 दिवस झाले.
कोणत्या पिकासाठी?
कपाशीसाठी वापरलं.
त्याला तुमचे रिझल्ट कसे आले?
तो एकदम 100% मवा, फुलकिडे, तुडतुडे सगळे गेले.
गेले, म्हणजे चांगला रिझल्ट आला आहे तुम्हाला.
हो.
तुम्ही नवीन शेतकऱ्यांना अजून काय सल्ला देऊ शकता?
तुम्ही इतर जे केमिकल औषध वापरण्यापेक्षा ही फुले बायोमिक्स 100% वापरा. तुम्हाला कोणत्याही प्रकारची दुसरी फवारणी घेण्याची गरज नाही पडणार.
ओके ओके, धन्यवाद.